मीन रास. मीन राशीसाठी हा सप्ताह नवनवीन उमेदीने भरलेला आहे. सध्या तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये तुमच्या घरगुती खर्चावर विशेष करून लक्ष द्यावे लागणार आहे, कारण खर्च वाढण्याची शक्यता दिसत आहे. घरामध्ये कोणा एका सदस्याची तब्येतही बिघडू शकते आणि त्यामुळे तुम्हालाच विशेष त्यांची काळजी घ्यावी लागणार आहे. विशेष करून तुमच्या आईची तब्येत याकडे तुम्ही लक्ष द्या. जर काही त्रास तुम्हाला जाणवला, त्यांच्याबद्दल काही कुरबुरी त्यांना जाणवल्या तर लगेचच डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांचा सल्ला घ्या. अंगावर कोणतेही आजार तुम्ही काढू नका, कारण पुढे जाऊन हे गंभीर होण्याची पण शक्यता दिसत आहे. तरी जर काही तब्येत बिघडली तर लगेच डॉक्टरांकडे जा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुमच्या आठवड्याची सुरुवात प्रवासासाठी अनुकूल आहे, म्हणून जर तुम्हाला कोठे प्रवास करायचा असेल किंवा तुमच्या मनामध्ये तसं असेल कोठे प्रवासाला जायचं, देवदर्शनाला जायचं किंवा एखाद्या पर्यटन स्थळी जायचं तर नक्कीच जाऊ शकता. तुम्हाला खूप अनुकूल असे परिणाम दिसून येतील आणि लाभच मिळतील. तुमचे वैवाहिक जीवन ह्या सप्ताहामध्ये भरपूर सुखी असणार आहे, भरपूर तुम्ही आनंदीही असाल. सोबतच तुमच्या जोडीदारासोबत तुम्हाला चांगला वेळ घालवायला मिळेल. एकमेकांना तुम्ही अजून चांगल्या रीतीने समजून घेण्यामध्येही सफल राहाल आणि या सगळ्यांमुळे तुमच्यामधील प्रेम अजून जास्त प्रमाणाने वाढेल. एकमेकांना चांगल्या रीतीने समजून घ्याल, आदर वाढेल. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. सोबतच तुमच्या कुटुंबामध्ये एकोपा आणि प्रेम ह्या सप्ताहामध्ये वाढणार आहे. अचानकपणे तुमच्या घरामध्ये पाहुण्यांचे आगमन होईल आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये भरपूर गर्दी वाढेल. कामाचा ताण पण वाढण्याची शक्यता आहे, परंतु जर मिळून मिसळून जर कामे केली तर हे सर्व काही घडणार नाही किंवा कोणालाच त्रासही होणार नाही. बऱ्याच दिवसांपासून एखादी इच्छा तुमच्या मनामध्ये वास करत होती तर तिला आता मोकळेपणा मिळेल. ती इच्छा बाहेर प्रत्यक्षामध्ये येईल आणि तुम्हाला थोडंसं मोकळे वाटेल. एखादी इच्छा घरामध्ये तुमच्या मनामध्ये घर करून बसलेली होती आणि त्यामुळे तुमच्या मनामध्ये एक प्रकारे हुरहुर लागून गेलेली होती, तर आता तिला मोकळीक मिळेल. ती इच्छा व्यक्त करण्याचा काळ आलेला आहे किंवा ती इच्छा व्यक्त पण होईल आणि तुम्हाला थोडंसं मोकळे वाटेल. तरी तुम्ही विशेष करून ह्या गोष्टीचा आनंद घ्या. सोबतच एखाद्या नवीन व्यक्तींच्या ओळख्या होतील, नवीन अनुभव तुमच्या वाट्याला येतील. तर तुम्ही एखादं नवीन कार्य करणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यावरील गोष्टींची मदत होणार आहे. व्यावसायिक वर्गाला ह्या सप्ताहामध्ये मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही एखादी नवीन भागीदारीमध्ये जर व्यवसाय करणार असाल, एक नवीन सोबत व्यवसाय जर तुम्ही सुरू करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच करू शकता. नवीन काम कराल आणि त्यामधून तुम्हाला अजून जास्त प्रकारे फायदाही मिळेल. तरी तुम्ही याचाही पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी एखादं नवीन पदभार सांभाळावे लागणार आहे. सोबतच तुमच्या अंगावर जे काही काम दिलेलं आहे तर ते काम तुम्ही वेळेवर पूर्णही कराल. एखाद्या नवीन ठिकाणी तुमची बदलीही होण्याची शक्यता दिसत आहे किंवा त्या संदर्भात काही गोष्टी तुमच्या कानावरही पडू शकतील, त्यामुळे तुम्ही यासाठी सज्ज राहा. तरुण वर्गाला तुम्ही ठरविलेल्या मार्गाने जा, नक्कीच तुमची प्रसिद्धी होण्याची शक्यता दिसत आहे. तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं करण्याचं हे बऱ्याच दिवसांपासून जर चालू होतं किंवा तुम्हाला काहीतरी वेगळं करून दाखवायचं असेल जगाला तर तुम्ही नक्कीच यामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुम्ही भरपूर प्रयत्न कराल आणि नवीन काहीतरी करून दाखवण्यामध्ये तुम्ही सफलही होणार आहात आणि तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींमुळे एक वेगळीच प्रसिद्धीही तुम्हाला मिळण्याची शक्यता दिसत आहे. तरी तुम्ही जे काही तुमच्या मनामध्ये ठरविलेले आहे, डोक्यामध्ये तुमच्या काही शिजत असेल तर नक्कीच त्याला प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करा आणि यासाठी तुम्हाला एक संधीही मिळून जाणार आहे. फक्त त्या संधीचा तुम्ही पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. महिला वर्गाला हा सप्ताह भरपूर परिश्रमाने असा भरलेला जाणार आहे. म्हणजेच तुम्ही जर काही महिला व्यवसाय करीत असतील तर त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये यश नक्कीच मिळणार आहे. अजून तुमचे काही नवीन ओळख्याही होतील. सोबतच अचानकपणे काही जुने नातेसंबंध असलेले व्यक्ती तुम्हाला अचानक रीतीने भेटतील, गाठीभेटी घडून येतील आणि त्यामुळे तुम्हालाही खूप प्रसन्न वाटेल. ज्या ज्या कोणी महिला जॉब करत असतील, वर्किंग वुमन असतील तर त्यांनाही थोडंसं सध्या एक वेगवेगळ्या आव्हानांचा सामना करावा लागणार आहे किंवा त्यांच्या कामाच्या ठिकाणी त्यांना काही अडचणींना तोंड द्यावे लागणार आहे. सोबतच ज्या कोणी महिला एक लघुउद्योजका असतील तर त्यांनाही नवीन ऑर्डर्स मिळतील आणि स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी तुम्ही नक्कीच भरपूर कष्ट कराल, मेहनत कराल. सोबतच ज्या कोणी महिला लेखन क्षेत्रामध्ये असतील, कला क्षेत्रामध्ये असतील तर तुम्हाला तेथेही स्वतःला सिद्ध करून दाखवण्याच्या वेगवेगळ्या संध्या मिळतील आणि प्रसिद्धीही भरपूर प्रमाणात मिळण्याची शक्यता दिसत आहे. विद्यार्थी वर्गाला मात्र ह्या सप्ताहामध्ये भरपूर कष्ट करावे लागणार आहेत. परिश्रमाने तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. जर तुम्ही नुसतं विचार करत बसला तर काहीही घडणार नाही. तुम्हाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे जर यश पाहिजे असेल तर तुम्हाला परिश्रम तर करावेच लागणार आहे. जर तुम्ही चांगले परिश्रम केले तरच तुम्हाला मिळणारे फळही चांगलेच असणार आहे. ठरविल्याप्रमाणे तुम्हाला यश प्राप्त करायचे असेल तर परिश्रम, कठीण परिश्रम, मेहनत, कष्ट करावेच लागणार आहे. जे कोणी विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांनाही त्यांच्या एकाग्रतेमध्ये वाढ करून अभ्यासाची एखादी वेगळी पद्धत तुम्हाला अवलंबावी लागणार आहे. पहिल्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास करत असाल तर त्याप्रमाणे तुम्हाला यश मिळालेलं नसेल तर थोडीशी पद्धत बदलून बघा. एक प्रकारे तुम्हाला नवीन अनुभव येतील आणि काही नवीन गोष्टी तुम्हाला शिकावयास मिळणार आहेत, तरी तुम्ही त्याप्रमाणे प्रयत्न करून बघा. सोबतच ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला मात्र त्यांचे मन प्रसन्न राहणार आहे ह्या सप्ताहामध्ये आणि मन प्रसन्न असल्यामुळे आपोआपच तुमचं आरोग्यही प्रसन्नच असणार आहे. सोबतच तुम्ही एखादं नवीन कार्य, सामाजिक कार्य करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच करू शकता. स्वतःला पुन्हा गुंतून घेण्याचा प्रयत्न करा. गुंतून घ्या म्हणजेच तुमचं मनही गुंतून राहील आणि तुम्हाला इकडचे तिकडचे जे काही विचार त्रास देत असतील तर तेही बंद होतील. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे नव्या उमेदीने भरलेला असा जाणार आहे. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. नक्कीच होळीचा सण आलेला आहे, तरी होळीमध्ये जशी विविध रंगांची उधळण असते त्याचप्रमाणे अगदी तुमचे जीवनही किंवा तुमच्या जीवनामधील येणारे प्रत्येक क्षण विविध रंगांप्रमाणेच फुलू दे, असू दे, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करीत आहे. रंगपंचमीच्या सर्वांना माझ्या मनाच्या अंतकरणापासून खूप खूप शुभेच्छा आहेत. हॅपी होली सर्वांना. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.